नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, आपण chandracor काढणार आहे. त्यासाठी मी अगोदर काय केलं आहे, चंद्रकोरचे छान असं आकार बनवून घेतलेला आहे आणि त्याच्यावर आपण आता aariworkने छान अशी chandracor डिझाईन करणार आहोत. तर हे बघा, इथं मी सगळ्यात लहान शुगर बीट्स घेतलेत गोल्डन कलरचे, त्यानंतर निडल्स घेतलेले आहे आणि त्यानंतर त्यानंतर मी काय करते, पूर्ण aariwork करून निडल्सने छान असा चंद्रकोरचा आकार तयार करून घेते आहे. तर हे बघा, जशा पद्धतीनं मी इथं मणी स्टिच करून घेते का नाही, मणी अटॅच करून, तसं पूर्ण याला आपण अटॅच करून घ्यायचेत मणी पूर्ण अख्ख्या चंद्रकोरला. अशाच पद्धतीने सगळे आपण करून घेऊया अगोदर. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे chandracor तयार करून घेतले. त्यानंतर आपल्याला खाली जो आपण चौकोन तयार केला ना, तो या अशाच मण्यांनी काय करायचं आहे, अटॅच करून व्यवस्थितपणे तयार करून घ्यायचं आहे. मी तयार करून घेते, त्यानंतर आपण पुढचे भाग पाहूया. तर मी अशा पद्धतीने चौकोन इथं तयार करून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच शेअरही करा. ज्याला कोणाला aariwork करायचे असेल ते हे पाहून नक्की aariwork करू शकेल. तर तुम्ही शेअर करा व्हिडिओ, प्रत्येकाला जास्तीत जास्त शेअर करा आणि प्लीज आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा. तर ह्या पद्धतीने आपल्याला पूर्ण चौकोन रेडी करून घ्यायचा आहे. मी तो रेडी करून घेते.
आणि हा चौकोन रेडी झाल्यानंतर आपल्याला परत काय करायचं आहे, व्हाईट कलरचे छोटे बीट्स घेऊन त्याला पूर्णपणे काय करायचं आहे, आपल्याला कवर करायचं आहे. chandracor आणि चौकोन दोन्हीलाही पूर्णपणे आतमधल्या बाजूने काय करायचं आहे, कवर करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बाहेरच्या बाजूने आपल्याला काय करायचं आहे, जरीने जरीच्या थ्रेडने आपल्याला त्याला काय करून घ्यायचं आहे, चेन स्टिच घालून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी chandracor आणि चौकोन दोन्ही पण तयार करून घेतले आहे. आता त्याच्या बाजूने काय करते, चेन स्टिच घालून घेते, म्हणजे त्याला छान असा लुक येतो. आणि चेन स्टिच घातल्यामुळे छान गोल्डन कलर दिसतो, त्याच्यामुळे मी हे घालून घेते चेन स्टिच. वरच्या चंद्रकोरला पण घालायचं आहे आणि खाली जो आपण आयताकृती चौकोन तयार केला त्याला पण घालून घ्यायचं. त्यानंतर काय केलं आहे मी इथं सेवन थाउजंडचं ग्लू घेऊन एक एक टिकली इथं चिटकून घेतलेली आहे कलरची. आणि त्याच्यानंतर त्याला काय करणार आहोत, गोल्डन बीटने आपण पूर्णपणे रॅप करणार आहोत त्या टिकलीला. तर आता आपण काय करूया, व्हाईट कलरचे बीट घेऊन chandracor chandracor आणि खाली जो आपण आयताकृती चौकोन तयार केला आहे तो पूर्णपणे काय करायचं आपल्याला भरून घ्यायचा आहे. कोणी कोणी धाग्याचा यूज करते, पण मी इथं व्हाईट बीटचा यूज करणार आहे आणि त्याने ती रॅप करून घेणार आहोत. तर आता सध्या आपण ती रॅप करून घेऊया पूर्ण, म्हणजे प्रत्येकाने व्हाईट बीटने आपण ती chandracor आणि चौकोन भरून घेऊया. तर हे बघा, मी ते पूर्णपणे भरून घेते, त्यानंतर तुम्हाला त्याचा लुक दाखवते कसं दिसते ते. कोपऱ्यामध्ये एक एक मणी फिट्ट बसवून आपल्याला ते काय करायचं आहे, सेम गोल्डन बीटची आपण जशी लाईन घेतली तशी छान अशी खालच्या साईडून आपल्याला व्हाईट कलरच्या बीटची सुद्धा लाईन घेऊन ते काय करायचे पूर्ण करून घ्यायचे आपल्याला ते. हे बघा, अशा पद्धतीने मी chandracor रेडी केले. आता त्यानंतर आपल्याला खालचा आयतही रेडी करून घ्यायचा आहे. तर आता मी तो करून घेते आयत रेडी, त्यानंतर पुढचे प्रोसेस आपण पाहूया. मी इथं धाग्याचा यूज न करता पांढऱ्या मण्यांचा यूज केला आहे, का तर पांढऱ्या मण्यांनी लुक छान येतो चंद्रकोरला, त्यासाठी मी इथं त्याचा यूज केलेला आहे. आता मी चौकोन रेडी करून घेते आणि परत तुम्हाला दाखवते की कसं छान असा लुक दिसतोय ते.
तर हे बघा, अशा पद्धतीने मी व्हाईट कलरच्या मण्याने ते पूर्णपणे भरून पण घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ना मी खाली जिथं आपण टिकली चिटकवली होती तिथं मी गोल्डन बीड्स वापरून तिथं मी चेन स्टिच करून घेते आता. हे बघा, अशा पद्धतीने. त्यामुळे छान अशी आपली chandracor तयार होते, छान लुकही येतो. आपण याचा यूज बाहीवर डिझाईन बनवण्यासाठी किंवा पाठीमागं बॅकनेकलासुद्धा याचा यूज करू शकतो आणि छान असा लुक ब्लाऊजला येतो. त्यामुळे अशी chandracor बनवण्याचा तुम्हालासुद्धा सोपी पद्धत वाटेल अशा पद्धतीने तुम्ही बनवली तर. आणि कशी वाटली तुम्हाला chandracor मला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि छान पद्धतीने जमली आहे का ते पण सांगा. आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील aariwork किंवा ब्लाऊज डिझाईनविषयी. तर हे बघा, अशा पद्धतीने आपली छान पद्धतीने chandracor रेडी झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली chandracor मला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि छान पद्धतीने मला जमली आहे का तेही सांगा. आणि याच्यानंतर काय बनवायला आवडेल तेही कमेंटमध्ये सांगा, मी त्याची नक्की बनवेन. याच्यानंतर तुम्हाला काय बघायला आवडेल तेही नक्की मला सांगा, त्यानुसार मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करेन. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा.